मित्र हो, नमस्कार. उद्धव ठाकरे यांनी सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी केली. तसं पाहिलं तर पक्षीय पातळीवरची ही तशी सामान्य कारवाई आहे, म्हणजे अशा हकालपट्ट्या होतच असतात. पण हा उद्धव ठाकरेंचा मास्टर स्ट्रोक ठरला म्हणूनच याची चर्चा अधिक झाली. भारतीय जनता पक्षात मोठं वादळ उठवून देणारा हा मास्टर स्ट्रोक ठरला. बडगुजर यांची शिवसेनेतून हकालपट्टी केली आणि ते भाजपच्या दारात जाऊन उभे राहिले. भाजपाही त्यांच्यासाठी पुष्पहार घेऊन सज्ज झाला. बडगुजर यांची पार्श्वभूमी देखील ते बघायला तयार नाहीत. पक्षातील आमदार पदाधिकाऱ्यांचा तीव्र विरोध आहे या बडगुजर यांना, पण तरी सुद्धा त्यांनी बडगुजर यांच्यासाठी रेड कार्पेट टाकलं चंद्रशेखर बावनकुळे यांनी. सुधाकर बडगुजर यांच्या नाशिकच्या राजकारणामध्ये तसा चांगला दबदबा आहे. बडगुजर यांच्याकडे असलेलं आर्थिक बळ आणि स्थानिक राजकीय यंत्रणेवर असलेली त्यांची मजबूत पकड पाहता यापूर्वीच भाजपाला ते आपल्या पक्षात हवे होते, पण ते काही बऱ्या बोलाने येत नव्हते. मधल्या काळात त्यांची अडचण होईल अशा फायली देखील ओपन करण्यात आल्या. त्यानंतर तर बघा, सलीम कुत्ता त्याच्यासोबत त्यांचा जुना व्हिडिओ व्हायरल झाला, एका डान्स वगैरे काहीतरी होतं ते, थेट देशद्रोहाचा आरोपच त्यांच्यावर करण्यात आला. हे सगळं करूनही ते काही उद्धव ठाकरेंना सोडत नाहीत म्हटल्यावर थेट त्यांच्या कुटुंबावर घाला घालण्यात आला आणि त्यानंतर मात्र हे बडगुजर वरमले नरमले. विधानसभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी त्यांना तिकीट दिलं, पण बडगुजर यांचा पराभव झाला. तेव्हापासून म्हणे त्यांना शिंदे गट किंवा भाजपामध्ये जाण्याचे वेध लागलेले होते. त्यांच्यासोबत ते अनेक माजी नगरसेवकांनाही घेऊन जाणार असल्याचं बोललं जात होतं, पण संजय राऊत यांचा उजवा हात समजले जाणारे बडगुजर या सगळ्या गोष्टींना निडर होत तोंड देतील आणि भाजपाच्या वळचणीला काही जाणार नाहीत अशी एक भाबडी अपेक्षा उद्धव ठाकरे यांची होती. मात्र प्रत्यक्षात ठाकरे यांची ही अपेक्षा फोल ठरली. बडगुजर यांनी संजय राऊत नाशिकमध्ये असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. तेवढंच काय, शिवसेना संपवण्याची भाषा करणाऱ्या गिरीश महाजन यांच्यासोबत त्यांनी एक फोटो सुद्धा काढला. एवढ्यावरच ते थांबले नाही, त्यांनी अचानकपणे आपण पक्षात म्हणजे शिवसेनेत, ठाकरेंच्या सेनेमध्ये आपण नाराज असल्याचं बोलून सुद्धा दाखवलं. तेव्हा कुठं बडगुजर यांचे मनसुबे उघड झाले आणि त्याच वेळी सावध होत उद्धव ठाकरे यांनी बडगुजर यांच्या हकालपट्टीचा डाव टाकला.
त्यामुळं आपोआप पुढच्या हालचाली अधिक गतिमान झाल्या. भाजपही बडगुजर यांना पक्षात घ्यायला किती आतुर आहे हे समजलं. पण उद्धव ठाकरे यांच्या मास्टर स्ट्रोकमुळे आता भाजपामध्ये अस्वस्थता निर्माण झाली, एक वादळ उठलं. बघा, शहरामध्ये 3 आमदार आहेत, महापालिकेवर सत्ताही होती, तरीही भाजप बडगुजर यांना पक्षात घेतो आहे. त्यामुळं शहरातील भाजपचे तीनही आमदार अस्वस्थ झालेले आहेत. अहो नुकतंच नाही का आमदार सीमा हिरे भाजपच्याच ना, त्या या सीमा हिरे यांनी बडगुजर यांना पक्षात घेऊ नका म्हणून विरोध केला, एक पत्रकार परिषद घेतली, बडगुजर यांच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप केले, त्यांना पक्षात घेऊन पक्षाची प्रतिमा मलिन होईल म्हणूनही सांगितलं. मात्र बावनकुळे यांनी सीमा हिरे यांच्या आरोपांना केराची टोपली दाखवली. केवळ आरोप केले गेले आहेत, ते सिद्ध झालेले नाही, त्यामुळे कोणाला आरोपी म्हणता येणार नाही असं म्हणत त्यांनी बडगुजर यांची पाठराखण केली. मात्र त्यामुळं आता बावनकुळे यांनी आपल्याच पक्षातील आमदार पदाधिकाऱ्यांना हिणवल्याची भावना भाजपाच्या स्थानिक पातळीवर तयार झाली. शहरातील तिन्ही आमदारावर नियंत्रण ठेवण्यासाठी, म्हणजे एक अंकुश ठेवण्यासाठी म्हणा, भाजपाच्या वरिष्ठाकडून हे सगळं केलं जातंय अशी राजकीय वर्तुळात बोललं जाऊ लागलेलं आहे. मात्र या बघा भाजपचे बघा काहीही रणनीती असली तरी त्यांच्याच पक्षामध्ये त्यामुळे अंतर्गत असंतोष निर्माण झाल्याचं चित्र आहे. उद्धव ठाकरे यांनी वेळीच बडगुजर यांची मनसुबे ओळखून निर्णय घेतला. उद्धव ठाकरे यांचा हाच डाव आता भाजपावर भारी पडल्याचं दिसत आहे. उद्धव ठाकरे यांचा हकालपट्टीचा हा निर्णय केवळ निर्णय उरला नाही, तर तो मास्टर स्ट्रोक ठरला, भाजपामध्ये खळबळ उडवून देणारा ठरला, वादळ उठवणारा ठरला. या वादळानंतरही बडगुजर यांना भाजपात आता प्रवेश दिला जातोय का याची उत्सुकता खरं तर भाजपाच्याच आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आहे. कदाचित त्यांना प्रवेश दिला तर काय होईल हे नक्की पाहावं लागेल. पाहूया काय काय होतंय ते. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.